देशाची परंपरा खरत आहे आणि आज रणशिंग पूक असं म्हणायला हरकत नाही पण आज आपल्या सोलापूर यात्रा आज काठीची पूजा उद्या अक्षरा सोहळा एकंदरीत ही सोलापूरचीच परंपरा नाही महाराष्ट्राची उभी परंपरा आहे सोलापूर जिल्हा हा खरं तर अतिशय लकी आहे कारण की आपल्या इथेच विठ्ठल आहे आपल्या इथे सिद्धरामेश्वर आहे आपल्या इथे तुळजाई लागून आहे आणि अर्थात आज ग्रामदैवताची आपली ही यात्रा आहे आणि आज काठीची पूजा या ठिकाणी संपन्न झाली सगळ्यांना मनापासून संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा देते आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचं ठरणार आहे दोन ते तीन महत्वाच्या निवडणुका असणार आहेत आणि मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की या महाराष्ट्राला आणि ह्या देशाला एक स्थिर सरकार जी गोरगरिबांकडे बघणार सरकार शेतकऱ्यांकडे सर्वसामान्यांकडे बघणारं सरकार आणि जे खरंच मायबाप बाप सरकार म्हणतं तसं सरकार आपल्या सगळ्यांना मिळावं नवीन वर्ष संकल्प घेऊन तुम्ही सगळ्याच निवडणुका आहेत आणि आम्ही सगळेच ह्या ह्याच्यात उतरतोय लोकांना आपण जे आश्वासन देतो पाच वर्ष असेल दहा वर्ष असेल असतील ते लोकांपर्यंत पोहोचणं लोकांची सेवा करणं हेच शेवटच्या श्वासापर्यंत हाच संकल्प घेतला आहे आणि पुन्हा एकदा ते लोकांपर्यंत नेणं वस्तुस्थिती काय ती लोकांपर्यंत मांडणं हाच आमचा खर तर दक्षिण मुंबईचे काँग्रेस होते शिंदे गटात जातात कारण त्यांना नाही ही एक मोठी अफवा आहे जी विरोधक उचलतात आम्ही जातोय हे जातोय काँग्रेसचे बरेच जण जातात हे विरोधक उचलत उठवत आहेत ही अफवा ह्याच्यात काही नाही सिद्धेश्वर महाराजांची यात्रा म्हणजे वातावरण हे बघा हे जे लोक येऊन सोलापुरात चिघडवण्याचा प्रयत्न करतात किंवा भांडणं लावायचा प्रयत्न त्यांना मी ताकीद देते आहे खबरदार तुम्ही इथे आमच्या लोकांमध्ये किंवा देशात कुठेही जाऊन तुम्ही फूट पाडायचा प्रयत्न करू नका लावा लावी लावायचा प्रयत्न करू नका करायचा असेल गोरगरिबांची कामं करा ही कोणती पद्धत आहे धर्म वापरून तुम्ही इथे पेटवायचा प्रयत्न करतात हे आधी कधीच झालं नव्हतं आपल्या देशात आणि असं जर कोण करत असेल तर खबरदार आणि सोलापूर एवढं बिघडणार नाही कारण का सोलापूरचे लोक सुज्ञ आहेत आणि कितीही काही झालं तरी आता आम्हाला सगळ्यांना कळून चुकलंय की हे लोकांची रणनीती काय असते आणि हे लोकांचं शेकट कार्यस्थान काय असतं नेमकं

काँग्रेस पक्षात मान सन्मान देऊ आम्ही देतो काँग्रेस पक्ष हा अत्यंत लोकशाही असणारा पक्ष आहे हा प्र पक्ष नाहीये तो खास करून तुम्हाला माहिती आहे कोणता पक्ष जिथे फक्त बोले बोलेसो कायदा एका माणसाचा येणार आहेत पंधरा हजार घरांचं लोकार्पण करण्यासाठी कशा पद्धतीने तुमचं स्वागत करणार पंतप्रधानांच पंतप्रधानांचं स्वागत हे त्यांच्या पक्षाचे करतीलच पण स्वागत करण्यासारखं जर काही काम केलं असेल तर नक्की आम्ही कर